काहीतरी कार्यक्रम वगैरे ठेवलं ना तर त्यात आम्ही सहभागी होतो.
सहभागी होता. अ, कशा कशा प्रकारचे कार्यक्रम अ, ठेवले जातात?
काहीतरी हळदी कुंकाचं किंवा नाही का हे होम मिनिस्टर असं छोटे मोठे ठेवतात कार्यक्रम.
हम्म, हम्म. छोटे मोठे हा असे कार्यक्रम असतात. अ, बघा आता तुमच्या मते महिला दिवस कसा साजरा झाला पाहिजे, काय सांगाल?
तसं म्हटलं तर चांगलाच होतो तसा, म्हणजे सगळे म्हणजे बायका ज्या असतात ते सगळे एक एकत्र जमा करतात आणि असं कार्यक्रम ठेवतात कुठला तरी, म्हणजे निवडून ठेवतात, म्हणजे सगळे सहभागी होतात, म्हणजे एक विचाराने सगळे.
हम्म. कार्यक्रम वगैरे होतात. सहभागी.
हा.
ओके. अ, बघा आता स्वारगेटमध्ये जो किस्सा झालेला, तर अशी जी आपल्या असे जे गुन्हे वाढत आहेत, तर तुम्हाला खरंच वाटते की महिला दिवस आपण जे साजरा करतोय ते फक्त साजरा करतोय की औपचारिकता पाळतोय, काय सांगाल?
हो, माहिती. त्याच्यामध्ये तर म्हटलं ते असं होऊ नये, हे होते चुकीचं होते.
हम्म.
ह्याच्यासाठी म्हणजे काय म्हणजे असं ऍक्शन घेणंच म्हणजे गरजेचं आहे, कारण म- महिला सुरक्षित नाहीतच तसं म्हटलं तर.
गरजेचं आहे.
मग त्यासाठी त्यांनी मग आपले म्हणजे जे पोलीस म्हणजे ठाणे त्यांनी म्हणजे जरा मनावर घेतलं तर सगळं काही होऊ शकतं.